पण नॉईज लेवल मीटरचे वापर आणि दहा वाजता आणि बारा वाजताची टाईम लिमिटची अंमलबजावणी, त्याचबरोबर डेसिबल्सचे जे आहे ते योग्य जे प्रिव्हेलंट लॉ आहे त्याचे अधीनस्थ त्याचे अधीन राहून कारवाई करण्यात येते.
तर आपण मेट्रोला काही सांगितलंय का इनवर्ड आणि आउटवर्ड स्टेशनचं?
मेट्रोबद्दल सुरुवातीला आता इनवर्ड म्हणजे बेसिकली हीच चर्चा झालेली आहे की मेट्रोचे जास्तीत जास्त फायदा गणेश भक्तांना घेता यायला पाहिजे म्हणून आणि त्याचे इम्पॅक्ट म्हणजे ला इतर ट्रॅफिकवर त्याचे चांगली पॉझिटिव्ह एक इम्पॅक्ट होईल आणि ते डिकंजेस्ट करण्यास मदत होईल. परंतु एकच गोष्टी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की जे पीक टाईम असते नॉर्मली ते टाईम रात्री अकरा वाजतापासून सकाळी दोन वाजेपर्यंतचे हे क्राऊड पेठ एरियामध्ये अत्यंत मोठ्या संख्येने असतो. त्यावेळी इनफ्लो आणि आउटफ्लोची मॉनिटरिंग करायची आम्ही सिस्टम केलेली आहे. आम्ही A I based crowd measuring mechanism पण क्राऊड काउंट मेकॅनिझम पण आम्ही ठेवलेली आहे आणि इनफ्लोपेक्षा आउटफ्लो ला जास्त ठेवावा लागेल पीक पीक आवर्समध्ये, जेणेकरून इथे काही स्टॅम्पीडसारखे परिस्थिती निर्माण होणार नाही. म्हणून त्याचसाठी आमचे योग्य नियोजन मेट्रोसोबत करण्यात आलेली आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्याबद्दल दखल घेण्याची आणि एमर्जन्सी रिस्पॉन्स मेकॅनिझम पण आमचे आणि मेट्रोमध्ये तयार करण्यात आलेली आहे. सर्व प्रकारचे मंडळांचे सेफ्टी आणि सिक्युरिटीचे दृष्टिकोनातून जे जे काही मेजर्स घेणे गरजेचे आहे ते अँटीसेबोटॅज चेक्स असतील, डी एफ एम डीज आणि एच एच एम डीजचे वापर असतील, क्यू आर टीचे वेगवेगळे ठिकाणी पथक डिप्लॉयमेंट करायची असतील किंवा अँटी ड्रोन मेकॅनिझम असतील, ते पूर्ण रूपरेखा विस्तृतरित्याने तयार करण्यात आलेली आहे. टॅक्टिकल रिझन्सनी त्याचे पूर्ण विस्तृत स्वरूपात माहिती देणे संयुक्तिक होणार नाही.